टाकलंय बघा, मस्त शाईन बघा. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तिखट मिठाच्यामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मंडळी. तर आता आपण आलोय लोणावळ्याला. आपल्या सगळ्या शाळेच्या मित्रांची मीटअप आहे आज. 7-8 जण आम्ही येणार आहोत. तर सगळ्यांची आता ओळख करून देतो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपल्याला मस्त की आपण प्रॉन्स वगैरे बनवणार आहोत आणि खूप मस्त आहे मंडळी. तर हा ब्लॉग पूर्ण बघा. दीपक साहेब रेळेकर जॉईन झाले आहेत. काय नाही बघ, पिशवीत भाजी बिजी आणले वाटते. खोलाय. तर आता आले दीपक, मागाशी बघितलात एंट्रीला, त्यांचीच एंट्री होती. तर काय दीपक, सगळ्यांना हाय कर.
हाय मंडळी, कसे आहात? आम्ही आलो लोणावळ्याला. मजा करा, मस्त एकदम एन्जॉय करा.
अजून आपली मंडळी येते मंडळी, तर चला सगळ्यांची वाट बघूया. तर मंडळी, हा बघा बेडरूम्स आहेत 3-4 इकडे. इकडे किचन आहे, फ्रीज, बसायला आणि गॅलरी, आणि बाहेर आहे स्विमिंग पूल. इकडे असा छोटासा स्विमिंग पूल मंडळी. वरती 2 बेडरूम्स आहेत, बाल्कनी, सुंदर अशी हवा आणि समोर डोंगर. आणि राहण्या पाण्याची सगळी सोय इकडे तुषार साहेबांनी केलेली आहे.
धन्यवाद.
आणि आता स्वागत करतात आपण भावेश आणि बाबू दमून आलेले आहेत. ड्रायव्हर कुठे आहे तुमचा ड्रायव्हर?
अरे अरे, केस आली, केस आली, केस आली भाऊ, केस आली.
बरेच वर्षानंतर भेट होते सगळ्यांची.
भाई चिटकवले एकदम, ड्रिल मारून चिटकवले.
टेन्शन झालेला. ती क्वालिटी आहे का?
पण तुझं राशन कार्ड कुठे आहे?
ते पण साधा रात्री कसे जिरा जिरा राईस म्हणून.
लाईन मध्ये उभा राहायला लागेल.
रात्री कुठला पण राईस आणला तरी चालेल.
नाही, बाबूला इंद्रायणी राईस पाहिजे बाबूला. इंद्रायणी, इंद्रायणी.
जॅकेट भारी आहे रे.
रशियावरून आलाय तो, रशियन आहे तो. त्या डोळ्या बघ.
आणि अमित, अमित आला. अमित, हॅलो.
याला येऊ दे.
त्यांना जाऊ द्या.
हॅलो.
आणि आज खाण्याची सोय केलेली आहे रात्रीची. भावेश, भावेश काय काय दाखव.
सीख कबाब.
सीख कबाब फ्राय करायचं आपल्याला.
सीख कबाब, then peri peri kebab, then prawns,
kebab, आणि prawns, पूर्ण salads, Nuggets भरपूर सारं आज लॉलीपॉप.
salads, then nuggets.
आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर काही बघायला भेटणार आहे.
दीपकने लॉलीपॉप उघडलाय. दीपक सारखा दीपक लॉलीपॉप विंग्स.
विंग्स.
आणि हा एकटा दीपक संपवणार आहे बघा इकडं.
आणि
सॉसेज. आज पूर्ण व्हिडिओ बघा, धमाल मस्ती फुल एन्जॉय.
पाहत राहा.
पाहत राहा.
ए इकडे ना, ए ए ए.
आणि भावेशचा ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स कोण सांगणार आज? हा अमित. अमित चष्मा.
चष्मदीत गावा.
आम्ही आणि बाबू सगळे बाहेर निघाले.
वडापाव खाऊन.
भावेशने हा वडापाव खाऊन बाहेर निघाले. भावेशनी गाडी चालू केली.
आणि
अरे अरे थांब ना, मी जात होतो गाडीत बसायला. भावेश बोलतो, नको नको बाजूला हो. मी पहिली रिवर्स घेतला. रिवर्स घ्यायला गेला, गाडी काय चालू होई नाही आणि गाडी खाली खाली यायला लागली. मला वाटलं खाली घेतो.
तुम्ही हँडब्रेक बोललेला त्यांनी, हँडब्रेक बोललेला.
हा हँडब्रेक खोलला. राहुल राहुल बाबा.
काय करायला लागलं ते गाडीला रेस करायला लागते बोलून त्या दिवशी मी.
हा तर गाडी हँडब्रेक काढला आणि रिवर्स घेत होता. रिवर्स घेत आता गाडी पुढे पुढे यायला लागली.
अरे मी हाफ क्लचवर गाडी नाही उचलली.
मला वाटलं थोडी पुढे घेऊन मागे घेतोय, गाडी काय मागे जात.
हा. अरे हाफ क्लचवर उचलायला पाहिजे, हाफ क्लच नाही उचलली.
पटकन बघितली समोर स्कूटी. आईच्या मी स्कूटीला हात लावला. काय केलं माहितीये?
दोन दगड घेतला, दगड.
स्कूटीला चाक गेला,
स्कूटीला
चाक घुसला आतमध्ये बोनेटमध्ये.
अक्षय कुमारचा मूवी कसं झालं? जास्त जास्त
बोनेट ह्याचा बोनेट कसा वरती होता ना, बोनेट मध्ये चाक घुसला.
अरे बापरे.
आता बोललो आता थोडा जर ऍक्सिलेट केला तर गाडी झाली वडापाव.
मी ऍक्सिलरेट काय क्लच फुल ब्रेक दाबला.
मी तुझी गाडी त्या चालवली त्याच पूर्वी क्लच सोडली गाडी
वडापाव आलाय ना.
किती स्टार देणार?
उचलायचाच नाही. आणि तुझी क्लच सोडत गाडी जाते.
किती स्टार देणार? स्टार किती? 0.5.
ही गाडी अजून फ्री नाही झाली.
मायनस मायनस मायनस.
पहिला हँडब्रेक ओढ तू पहिला. हँडब्रेक ओढला ना तो वडापाववाला धावत आला आणि दगड टाकला खाली.
किती
अरे बोलतो काय मला हे बंद करा.
स्टार किती देणार सांग? स्टार किती देणार ड्रायव्हिंग?
अरे बाकी चांगली चालवली.
अरे नवीन नवीन आहे बा.
स्टार त्याच्यावरती 4 3 स्टार देऊ.
नाही ह्या गोष्टी ओके.
3 स्टार, 3 स्टार.
नाही नाही, ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे.
अशानेच पुढे जायला पाहिजे ना.
हेच अनुभव असतात.
नाही नाही अरे
गाडी उतरवताना.
नवीन मंडळी आमचे खास किरण पाटील आलेले आहेत. Welcome welcome स्वामी भाई आणि इकी भाई.
welcome welcome. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे आणले त्यांनी खारे काजून.
काय खाताय? बोला. काय बोलतो, बऱ्याच दिवसांनी.
बरेच वर्षांनी, बरेच वर्षांनी. जय श्रीराम इकी भाई.
पप्पी घे भाई.
आज ना आमचा मी तयार करतो का?
बाकी बोला, बरं आहे ना?
मस्त आहे.
अरे भाई,
अ, अ, अ.
5 वर्षांनी भेट, 5 वर्षांनी भेट झाली आमची.
हे म्हणजे 1.5 ते 2 किलो प्रॉन्स आहेत. याला आपण मस्त तंदुरी सुद्धा करणार आहोत आणि फ्राय सुद्धा करणार. तर पहिले आपण करणार मॅरिनेशन. पहिली स्टेप मॅरिनेशनची. ह्याच्यात टाकलं आपण हळद, त्यानंतर चवीनुसार तिखट, आणि चवीनुसार मीठ, त्यानंतर ही तंदुरी मसाला मंडळी. आता हे मस्त आपल्याला करणार मिक्स करायचं म्हणजे.
विंग्स आणि लेग पीस आहे, थोडे सॉसेज आहेत, थोडे कबाब्स आहेत.
ते कट करून त्याच्यात गॅप करायचं काम चालू आहे का?
पुढे पुढे. तर मंडळी, आपण लॉलीपॉपला मस्तपैकी कट करत आहोत, जेणेकरून त्याची चव पूर्णपणे आतमध्ये उतरेल आणि खाताना एक नंबर आणि रुचक लागेल.
बोल तू कट
आता आपण सेम ह्याला मॅरिनेशन करणार, सेम जे मागे टाकलं चवीनुसार सगळं तेच टाकायचं. तर मंडळी, मागाशी टाकायचं लिंबू वगैरे आपण यात टाकतो आता, हे बघा. आणि मस्त मॅरिनेशन करणार आपण 1-2 तास. बाबू ये, भावेश ये, ये. गारे गार पाणी, गारे गार, गारे गार, गारे गार, गारे गार, गारे गार, थंडी वाजते, थंडी वाजते इकडे, गारे गार. ची तयारी चालू आहे इकडे आता. बघूया. इकडे बघा, इकडे बघा. इकडे बघा, मस्त चिकन बार्बेक्यू रेडी आहे. भाऊ साहेब काय म्हणत आहे?
Wing,
wings, leg piece,
तंगडी, सॉसेज.
सॉसेज सॉसेज काय चालू आहे, चालू आहे.
वास मस्त आहे दादा. बाबू साहेब काय बोलताय?
कबाब, भावाचा कबाब. सॉसेज, सॉसेज आहे तर सॉसेज. फुलपाखरू.
फुलपाखरू. अरे जास्त नको टाकू, बस झाला.
सॉसेज मध्ये मेंढ्या वाटते.
तर मंडळी, याच्यामध्ये मस्त चाट मसाला आणि बटर टाकलाय बघा, मस्त शाईन बघा. ओ my God.
Delicious,
melodious, melody, delicious.
yummy,
21 minutes.
चला.
आल्याबद्दल धन्यवाद.
असं वरच्या वर येत राहा.
क्लायमॅक्स बद्दल पण धन्यवाद.
ती वस्तू गेली कुठं?
प्रत्येक वर्षी येत जा.
आणि असं वरच्या वर येत जा.
वस्तू गेली कुठं?
गेली गेली बॅगेत.
ए भाई, माझं नाव घेऊ नका यार.
हा, तो तुझा गेली सांगा.
बॅगेत पॅक झालेली आहे.
तुला काय भरोसा वाटतं, तुला वाटतं, बोल सांगा.
चला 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 बाबू.
नमस्कार. चांगली झाली ट्रिप.
चलो.
मिलके अच्छा लगा बड़ी आपसे.
रात्रीचं हे कसं वाटतं, तंदुरी कशी वाटली?
खूप छान, खूप छान.
बाबू, तुला तंदुरी आवडली?
एक नंबर.
चला इकी साहेब, शिक्षक आमचे. चला चला अमित. परत वडापावला बसलं, लय भारी वडापाव. तर चला मंडळी, आता वडापाव खाऊन घेऊया, व्हिडिओला एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा.